जीएसटीचे दर कमी केल्यानंतर मोदी सरकार आता शेतकऱ्यांना दिवाळीचं खास गिफ्ट देण्याच्या तयारीत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता ऑक्टोबर महिन्यात म्हणजेच दिवाळीपूर्वीच येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. देशभरातील कोट्यवधी शेतकरी या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. 2 ऑगस्ट रोजी सरकारने 20वा हप्ता जाहीर करून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2,000 रुपये जमा केले होते. यामुळे शेतकऱ्यांना पीक खर्च भागवण्यासाठी थोडासा दिलासा मिळाला. आता पुढचा हप्ता कधी, हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. पंतप्रधान किसान निधीचे हप्ते नेहमी ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यानच जाहीर झाले आहेत. 2024मध्ये 18वा हप्ता 5 ऑक्टोबरला, 2023मध्ये 15 नोव्हेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले होते. यंदा दिवाळी 20 ऑक्टोबरला आहे. त्यामुळे आधीच्या रेकॉर्डनुसार हप्ता दिवाळीपूर्वी येण्याची शक्यता अधिक आहे. बिहारमध्ये यंदा विधानसभा निवडणुका होणार आहेत. निवडणूक आयोग सप्टेंबर अखेर कार्यक्रम जाहीर करू शकतो. आचारसंहिता लागू झाल्यानंतर निधी वितरण थांबणार असल्याने ऑक्टोबर महिन्यातच हप्ता जाहीर केला जाईल, असा अंदाज आहे. प्रत्येक हप्त्यासोबत सरकारने नियम अधिक कडक केले आहेत. यावेळीही शेतकऱ्यांना काही अटी पूर्ण कराव्याच लागतील. जसे की त्यांची ई-केवायसी पूर्ण असावी, आधार बँक लिंकिंग आवश्यक, जमीन पडताळणी कृषी खात्याकडून व्हायला हवी. ही प्रक्रिया पूर्ण न केलेल्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. आपलं नाव यादीत आहे का, कसं तपासायचं तर जाणून घ्या. शेतकरी pmkisan.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन किसान कॉर्नर विभागातील लाभार्थी स्थिती ऑप्शनवर क्लिक करू शकतात. आधार क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक टाकून पैसे जमा झालेत की नाही हे तपासता येतं. त्याचबरोबर लाभार्थी यादी ऑप्शनमधून गावनिहाय संपूर्ण यादीही पाहता येते. थोडक्यात ऑक्टोबरमध्येच 2,000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याचे स्पष्ट संकेत आहेत. दिवाळीपूर्वी मिळणारा हा आर्थिक दिलासा शेतकऱ्यांच्या आनंदात आणखी भर घालणारा ठरणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.